आज शाळा बंद आंदोलनाला अत्यल्प प्रतिसाद मिळाला. टीईटी संदर्भातील निर्णय शिक्षक आणि विद्यार्थ्यांवर अन्यायकारक असल्याचा आरोप मुख्याध्यापक संघटनेने केला आहे. निर्णय रद्द न झाल्यास शिक्षक रस्त्यावर उतरण्याचा इशाराही देण्यात आला आहे. जिल्ह्यात शुक्रवारी शाळा बंद आंदोलनाची घोषणा असली तरी प्रत्यक्षात प्रतिसाद मर्यादित दिसून आला. अनेक शाळा नियमित सुरू राहिल्या तर काही शाळांनी प्रतिकात्मक पद्धतीने आंदोलनाला पाठिंबा दिला. यामागचे कारण विद्यार्थ्यांचे नुकसान टाळणे आणि शिक्षण प्रक्रिया विस्कळीत होऊ न देणे, असे मुख्याध्यापक संघटनेने स्पष्ट केले. मुख्य वादाचा मुद्दा म्हणजे टीईटी संदर्भातील ताज्या निर्णयामुळे शिक्षक आणि विद्यार्थ्यांवर अन्याय होत असल्याचा आरोप. संघटनेचे म्हणणे आहे की अचानक झालेले नियम परिवर्तन, पात्रतेवर प्रश्नचिन्ह आणि भविष्य अनिश्चित झाले आहे. अनेक शिक्षकांची नोकरीची संधी धोक्यात येऊ शकते आणि विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होण्याची शक्यता आहे. मुख्याध्यापक संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुनील जवंजाळ यांनी थेट इशारा दिला, सरकारने शिक्षकांचा अंत पाहू नये. निर्णय रद्द न झाल्यास शिक्षकांना रस्त्यावर उतरावे लागेल. संघटनेने सरकारकडे संवाद साधून मार्ग काढण्याची मागणी केली असून तोपर्यंत आंदोलन सुरू राहील असे संकेत दिले. जिल्ह्यातील शिक्षण क्षेत्रात या निर्णयामुळे अस्वस्थता निर्माण झाली आहे.
लागलं तर प्रामुख्याने 2-4 मागण्या आमच्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. त्यामध्ये सगळ्यात पहिली मागणी आहे टीईटी संदर्भात. 2013 पूर्वी जे शिक्षक सेवेमध्ये आलेले आहेत तर त्या शिक्षकांना सुद्धा टीईटी अनिवार्य असणे आवश्यक केलेलं आहे. तर याबाबत शासनाने पुनर्विचार याचिका ही हायकोर्टामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये सादर करावी अशा प्रकारची आमची मागणी आहे. सोबतच 15 मार्च 2024ला शासनाने संच मान्यतेबाबत शासन निर्णय केलेला आहे. त्या शासन निर्णयामध्ये पूर्वी 31 विद्यार्थ्यांवर 1 ते 5 साठी 31 मुलांवर 2 शिक्षक मिळायचे, आता ती अट 45 मुलांवर केलेली आहेत. मुळातच ग्रामीण भागामध्ये मुलांची संख्या फार रोडावलेली आहे कॉन्व्हेंट संस्कृतीमुळे. त्यामुळे आता पहिलेच मुलं कमी असताना आता मुलं वाढवलेली आहेत, त्यामुळे शिक्षक शाळांना मिळणार नाहीत आणि शिक्षक अतिरिक्त मोठ्या प्रमाणावर होतील. शिक्षक समायोजनाचा प्रश्न सुद्धा राज्यामध्ये निर्माण होईल आणि एक प्रकारे ग्रामीण भागातली शिक्षण व्यवस्था ही अंधकारमय झाल्याशिवाय या शासन निर्णयामुळे होणार होईल. त्यामुळे हा शासन निर्णय रद्द करावा अशा प्रकारची आमची मागणी आहे किंवा याचा पुनर्विचार करावा ही मागणी आहे.
तर या होत्या दिवसभरातील महत्त्वाच्या बातम्या. बातम्यांची मालिका अशीच सुरू राहील. तुम्ही बघत राहा GTPL news Akola. नमस्कार.